नमस्कार मी पंजाब मात्र तेरा जूनपासून तिकडं पाऊस वाढणार तेरा चौदाला वाढणार आहे मात्र सोळाच्या नंतर म्हणजे पूर्व विदर्भात चीन विदर्भात ते शेतकऱ्यांनी हाण झाला किंवा सोळा जूनपासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे हा धरला क्षेत्रा पण सोळा ते जूनचा पाऊस हा महाराष्ट्रात मध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळ्या विभागामध्ये पडत जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं ते वीस जूनपर्यंत सगळीकडेच थोडा थोडा पाऊस पडत जाणार आहे पण जोराचा पडणार आहे हा अंदाज लक्ष काय झालं बरेच शेतकऱ्याचे फोन आले की आज पाऊस नाही आला तर तुम्हाला सांगतो मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं सांगित होतं की सात आठ नऊ दहाच्या जूनमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे तर तसाच पाऊस पडायला आहे आणि आज देखील दहा जून आहे आणि आज देखील तसाच पाऊस पडला अकराला थोडा वाढत जाणार आहे बाराला आणखीन वाढणार आहे तेराला परत वाढणार आहे आणि त्याच्यानंतर चौदा ते वीस आणखीन खूप वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा सांगताना तुम्ही सांगितलं होतं की भाग बदल पाऊस पडणार आहे पण शेतकऱ्यासाठी फायदेशीर असणार आहे उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनीमध्ये ओला असल तर त्यांनी काय करा तुम्ही तुमचं पेरणीचा निर्णय नाही घेऊ शकता कारण की काय झालं की यावर्षी इतका पाऊस पडला की जमिनीमध्ये आज आम्ही स्वतः प्रॅक्टिकली पेरताना